नमस्कार, स्वागत आहे चॅनलवर. तर आषाढामधला हा व्हिडिओ आहे. आषाढही संपला आणि श्रावणही संपला. मग हा व्हिडिओ एवढे लेट का झाला? खरं तर व्हिडिओ एडिटिंगलाच उशीर झाला आणि सगळे जे आहेत व्हिडिओ आता डिलीट करायचे आहे. तर म्हटलं नाही, आता जर हा व्हिडिओ टाकावा मग डिलीट करावं, कारण मी जिथे जाते तिथे खूप मेहनतीने मी व्हिडिओ बनवत असते आणि साधारण मी पूर्ण फोकस करून माझं जे चॅलेंज असतं की नाही आता हा व्हिडिओ घ्यायचाच आहे आणि डे बाय डे हे वर्क मी करत असते. तर मला वाटलं की नाही हा व्हिडिओ आता घ्यायला पाहिजे, आता हा व्हिडिओ चॅनलवर टाकायला काही हरकत नाही आहे. अगदी आणि खरं तर सगळ्या शेजारपाजारच्याच माझ्या ज्या महिला मंडळ आहे त्या आहे, तर ह्या पण व्हिडिओमध्ये येऊन जातील आणि आठवण म्हणून राहील. तर शेजारी जे आहे शेवते म्हणून आमच्या शेजारी राहतात, तर जर असे घराच्या अंतरावर आहे, तर यांनी आम्हाला आषाढामध्ये यांनी 16 सुवासनी, 16 नाही आहे तर मला वाटतं की 14-15 जणी जे आहे तर एकखटी सुवासिनींना बोलवतात आणि इथं जेवायला जेव घालतात. तर मग इथे आम्ही सगळ्याजणी आलेलो होतो. तर इथे हळदी कुंकू लावतात, अगोदर काहीतरी पीस देतात, गिफ्ट देत असतात आणि जेवण वगैरे भजी, कुरडई, पुरणपोळी, सारभात असा स्वयंपाक असतो आणि सुवासिनीला हा स्वयंपाक आमच्या इकडे असतो. तर आम्ही अहमदनगर जिल्ह्यातलो आहोत आणि अशा पद्धतीने आमच्या इकडे सुवासिनीचं जेवण होतं आणि सुवासिनींचा असा आदर सत्कार केला जातो, त्यांच्या पाया पडलं जातं आणि अगदी जेवढ्या आहे सगळ्यांच्या पाया पडलं जातं. तर यांच्या घरी आज ह्या सुवासिनी होत्या. तर ह्या ताई तुम्ही ओळखल्या नसतील तर मी तुम्हाला सांगते की यांनी माझ्याकडे कोंबड्या नेल्या होत्या आणि यांनी मी कोंबड्या विकत नसताना ही देखील मला म्हटलं होतं की नाही मला घ्यायचे आहे आणि यांनी मला खूप मेहनतीने म्हणजे म्हणतो ना आपण की त्यांनी मला हे केलं होतं की नाही तुम्हाला मला कोंबडी द्यावीच लागेल. आणि मी खरं तर त्यांची फॅन झाले होते की किती कष्टाळू आहेत, ह्या ट्रॅक्टर चालवतात, सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर ह्या करतात. त्या ऑरेंज कलरच्या साडी आहे तर त्या साडीवाल्या आहे, तर त्यांच्या घरी जे आहे तर मी इथे सुवासिनी म्हणून जेवायला गेलेले होते. तर इथे सगळं जेवण वगैरे झाल्यानंतर पीस वाटप करतात. काही पण सुवासिनीला जे दान करायचं आहे तर ते देतात, खोबरं, तांदूळ, गहू, ज्यांना जे द्यायचं आहे तर ते देतात. तर अशा पद्धतीने आहे. तर शेवतेताईंचा इथे सुवासिनीचा कार्यक्रम ह्या पद्धतीने पार पडलेला आहे. आणि अशा 2-3 ठिकाणी जे आहे सुवासिनीचा कार्यक्रम होता, पण मग प्रत्येक ठिकाणी जे आहे 2 ठिकाणी मी ते व्हिडिओ काढले, एका ठिकाणी मी व्हिडिओ काढलेला नाही आहे. तर ह्या दोघी जावा आहेत आणि खूप चांगल्या अशा गुण्यागोविंदाने राहतात, अगदी वेगळ्या राहतात, वेगवेगळ्या आहेत तरी देखील वेगळेपणाची इथे अजिबात उणीव इथे भासलेली नाही आहे. खरं तर कुटुंब असावं तर असं असावं. तर ही फॅमिली जी आहे तर ती मला Lai Bhari family वाटली आणि मला खूप आवडलं. अगदी दोन्ही जावांचं बॉन्डिंग खूप छान आहे, दोघींचे पण बिझनेस खूप छान आहे किंवा लेडीज असल्या तरी ह्या देखील घरी राहून बिझनेस करतात. आणि हे आहेत आमच्या पाहुण्याच आलेल्या आहेत. तर हे यांचं सरनेम मुंडे म्हणून आहे. तर हे माझे दाजींचेच गेस्ट आहेत आणि तर इथे पण आमची इथे ओळख झालेली आहे आणि यांना पण म्हणजे आमचं चांगल्या पद्धतीने आमचं बोलणं पण झालेलं आहे. तर ह्या आजी आहेत, तर हे माझे दाजी आहे, तर त्यांच्या मावशीचे जाव आहेत आणि इथे आमचं जरा वेळ बोलणं झालं आहे. तर त्या दाखवत आहे की ह्या माझ्या सून आहेत आणि मी कोण आहे असं आमची ओळख करून दिलेली आहे, कारण आम्ही नवीन राहिला असल्यामुळे तर इथे यांनी जे आहे तर ओळख करून दिलेली आहे, कारण खरंच हे आमचे पाहुणेच आहेत आता. तर कधी कार्यक्रम असला माझ्या घरी तर मी यांना नक्की बोलवेल. आणि माझा कार्यक्रम अजून आलेला नाही आहे, तर आल्यानंतर सुवासिनीचं सुद्धा जेवण काही असेल ना तर मला ते करायचं आहे, तर मी त्यांना नक्की बोलवणार आहे. तर आता हे दुसऱ्या घरी आलेलं आहे, तरी हे आहेत हजारे म्हणून, यांचं आडनाव हजारे आहेत. आणि हे जे भाऊ आहेत हे माझ्या घरी पेरूच्या बागावर नेहमी औषध मारायला येतात. तर त्यांच्या घरी ह्या सुवासिनी आहेत, तर त्यांच्या लहान्या भावाच्या घरी ते सुवासिनी आहेत. तर दोघे भाऊ इथे शेजारी राहतात आणि मोठा असा पुरणपोळीचा स्वयंपाक इथे आहे. आणि ह्या सगळ्या ज्या आहेत ह्या माझ्या बेस्ट फ्रेंड मध्येच मोडतात. तर मी इथे माझ्या मैत्रिणीबरोबर आलेली आहे. माझ्या मैत्रिणी ज्या आहेत तर माझ्या शेजारच्या ताई आहेत, तर साळुंके ताई म्हणून या आहेत, माझ्या बेस्ट फ्रेंड झालेल्या आहे. आणि मग मी आता अगदी 5-6 महिन्यापूर्वीच म्हटलं तरी चालेल की मी त्यांना बेस्ट फ्रेंड म्हणू शकते आता. आणि आम्ही दोघी जे आहे तर त्यांच्यामुळे मी इथं आले होते, कारण मी अजून घर सोडून जराशी लांब अंतरावरती घरी कोणी नसल्यावर गेलेले नाही आहे. तर त्यांनी खूप कन्व्हिन्स केलं की नाही घरी तरी काही तुम्ही या, नक्की या, बोलावलेलं आहे तुम्हाला. मला वाटलं की नको, पोल्ट्री वगैरे सोडून कसं जायचं. आणि अंश पण शाळेत गेलेला होता आणि तर त्यामुळे आम्ही लगेच मी तयार झाले की नाही चला आता जाऊन येऊया, एखाद्या तासाचा प्रश्न आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता अगदी सुवासिनी जेवढ्या आहेत तर तिथे स्वयंपाकाला येतात, सगळेजण एकत्र मिळून इथे पोळ्या वगैरे बनवत असतात. आणि पलीकडे एक सुंदर अशी गाय आहे, तर तुम्ही ती गाय बघितलेलीच असेल, किती छान आहे. 1-2 गाया आहेत. अगदी स्वतःची शेती नसताना पण इकडे लोकं जे आहेत शेळ्या, बकरं, गाया असा बिझनेस करतात आणि आपला उदरनिर्वाह करतात. खूप चांगली गोष्ट आहे. यांनी स्वतःच्या हिमतीवर 1-2 गुंठे जागा पण घेतलेली आहे आणि घर पण बांधलेलं आहे. तर ह्या ताईंचं आणि भाऊंचं किती कौतुक करावं तेवढं कमीच आहे. तर पुरणाचा भरपूर असा स्वयंपाक बघितलेलाच आहे. मग आम्ही इथे ताटं केले होते आणि योगिता ताईंबरोबर, योगिता ताईंच्या हाताला फ्रॅक्चर झालं होतं तरी पण त्या इथे मदत करू लागत होत्या. तर कौतुकास्पद म्हणावं त्यांचं पण. आणि इथे सगळ्या बायांचं कौतुक केलं तेवढं कमी आहे. चुलीवर इथे स्वयंपाक आवरण्यात आलेला आहे आणि धुणं वगैरे सगळं आवरून आहे. तर सुवासिनींचं स्वयंपाकाची इथे तयारी पूर्ण झालेली आहे. तर आता सगळ्याजणी ज्या आहेत तर जेवायला बसणार आहे. जेवायला बसल्यानंतर हळदी कुंकवाचा कार्यक्रम होणार आहे. आणि इथे जे आहेत आषाढ महिन्यानंतर सगळ्यांची जे आहेत महिला मंडळांची इथे खूप इकडून तिकडे तिकडून इकडे जाणं येणं चालू असतं. तर पुन्हा एकदा मी सांगते की मी शिर्डीजवळ राहते, अहिल्यानगर किंवा अहमदनगर म्हणू शकता आपण. तर तिथे त्या जिल्ह्यातलो आम्ही आहोत. तर आता अहिल्यानगर नाव पडलेलं आहे, तर म्हणायला काही हरकत नाही आहे. तर अशा पद्धतीने जे आहे स्वयंपाक चुलीवर उरकलेला आहे. मग आम्ही इथे पुरणपोळीचा स्वयंपाक, सार भात असा स्वयंपाक, गोड जेवण बनलेलं होतं. तर महाराष्ट्रातली जी फेवरेट आहे ती पुरणपोळी आहे आणि प्रत्येक कार्यक्रमाला आवर्जून बनवली जाणारी ही पुरणपोळी आहे. आणि इथे जी आहे पुरणपोळी असं नाही की कुणाला आवडत नाही आहे, तर ऑल फॅमिली इथे फेवरेट जी आहे तर ही पुरणपोळीचा स्वयंपाक इथे होत असतो. तर म्हणून मी म्हणते की इथली महाराष्ट्रातल्या ज्या फॅमिली आहेत आणि हे सुद्धा कुटुंब लई भारी कुटुंब इथे मी बघितलेलं आहे.
तर अशा पद्धतीने आषाढामध्ये इथं अशा प्रकारे सुवासिनीचं जेवण घरोघरी होत असतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. तर चला भेटू आपण पुन्हा एक नवीन व्हिडिओ बरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.